आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
मनोज जरांगे पाटील त्यांना खरं म्हणजे समाजानं फार मोठं आदरस्थान दिलं होतं. पण मला आता असं वाटायला लागलंय, जरांगे पाटलांना मला सांगितलं पाहिजे की मी म्हणजे मराठा समाज आहे हे त्यांनी डोक्यातून काढलं पाहिजे. आता मराठा समाजाच्या भावनेची खेळ बंद केलं पाहिजे. तुम्ही जे बेताल विधान आदरणीय आमचे नेते फडणवीस साहेबांच्या बाबतीत केलंय ते कोणत्याही शिष्टाचाराला धरून नाहीये. मला वाटतं आजच्या संस्कृतीला धरूनच नव्हतं ते. आणि तुम्ही इतक्या बेफाम कामाला लागला. विधानसभेच्या दोन्ही सभागृहानं, विधान परिषदेच्या दोन्ही सभागृहानं आरक्षण देण्याचं मान्य केलंय, आज आपण GR काढले. आता तुम्हाला मान्य नाहीये म्हणजे काय समाजाला मान्य नाही असं नाही ना. तुम्ही म्हणजे समाज नाहीये. तुम्हाला आम्ही आंदोलनाकरता समाज, मराठा समाज म्हणून तुम्हाला लोकांनी पाठबळ दिलं, तर आता मला वाटतं तुमचं खरं जे आहे की तुम्हाला या मराठा समाजाच्या भावनेवर, त्यांच्या भावना आरूढ होऊन तुम्हाला स्वतःचा काही इंगित साध्य करायचं आहे, पण मराठा समाज एवढा भोळा नाहीये. तुमच्या आता कोणत्याही प्रलोभन, कोणत्याही तुमच्या काय भूमिकेला समाज बळी पडणार नाही. प्रसंगी त्या समाजाच्या बाबतीमध्ये ती जागृती करण्याचं काम सुद्धा मी घ्यायला तयार आहे.
राजकीय आंदोलनासंदर्भात नोंदली आहे, तर जे लाठीचार्ज झाला होता त्याच्या संदर्भात देखील चौकशी करण्याची मागणी.
मागे योग्य होते ना. शेवटी मनोज जरांगे कोणच स्क्रिप्ट वाचतात. मी कालच बरोबर म्हटलंय की तुम्ही तुतरी वाजवता ते आता मशाल घेतलेली आहे. कारण दुर्दैवानं ज्यावेळी घटना घडते एका दिवशी दगडफेकीची, ती वेगळी घटना होती. लगेच आपले जाणते राजे जातात, लगेच शिवसेनेचे नेते जातात, उद्धव ठाकरे जातात. हे कसं होतं काय? हे फुल्ली ऑर्केस्ट्रेटेड आणि प्लॅन होतं असं समोर यायला लागलेलं आहे. म्हणून जर तुम्ही त्यात नाही आहे मग घाबरण्याचं कारण नाही. म्हणून SIT असं नेमली आहे की यांच्या स्क्रिप्ट कोण लिहितं, यांचे मोबाईल रेकॉर्ड तपासावे लागतील, यांच्यावर कोणी षडयंत्र रचलेलं आहे, त्या रात्री म्हणून मनोज जरांगेच्या घरी कोण गेलं होतं, त्याला कोणी आणून परत बसून उपोषणाला, त्याची सगळी चौकशी व्हायला पाहिजे ना. दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.